इंडिया मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन सोलापूर जिल्ह्याचे अध्यक्ष SHAUKAT PATHAN, माजी अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेशचे आणि माजी खासदार इम्तियाज जलील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त नऊ येत्या नऊ तारखेला सात रस्ता येथे कारेगीर पेट्रोल पंप येथे ज्याचं नाव इम्तियाज असे असणाऱ्या व्यक्तीला पाचशे रुपयाचा पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे. ज्याचं नाव इम्तियाज असेल त्यांनी येऊन नऊ तारखेला सकाळी नऊ वाजता सात रस्ता पेट्रोल पंप येथे यावं. दुसरं, गरजूंना ज्याचं नाव इम्तियाज आहे त्यांना पाचशे रुपयाचे औषध मोफत. लाडकी बहीण म्हणून सर्व जाती धर्माच्या महिलांना सकाळी दहाच्या अकरा या वेळेत येणाऱ्या महिलांना नऊ तारखेला त्यांना सुद्धा पाचशे रुपयाचं पेट्रोल मोफत देण्यात येणार आहे.
पत्रे
आणि शंभर गोरगरीब सर्व जातीच्या महिलांना लोकांना पाच पाच पत्रे मोफत देण्यात येणार आहे.
जे पा
कार्यक्रमाला कोण उपस्थित राहणार आहे?
ह्या कार्यक्रमासाठी माजी आमदार वारिस पठाण, माजी सभापती बाबा मिस्त्री, रियाजभाई हुंडेकरी, फारुखभाई शाब्दी, गाजी जहागीरदार, अजहर हुंडेकरी, वाहिदाबा भंडाने, हाजी तौफिक हत्तुरे आणि जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित राहणार आहेत.
इम्तियाज नाव असलेल्यांनी कागदपत्रे कोणती?
त्यांनी लायसन आणावं किंवा आधार कार्ड, ज्याच्याकडे तसं का नसेल तर सुद्धा आम्ही त्याला सहकार्य करू.